नगर मनमाड महामार्गावरील राहुरी फॅक्टरी येथे आज दहा मे रोजी मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्वतः रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत करून दिली आहे. नगर मनमाड महामार्गावरील राहुरी फॅक्टरी येथे नेहमीच वाहतूक ठप्प होत असल्याने शनिवारी निमित्ताने शिंगणापूर व शिर्डी जाणाऱ्या भाविकांची वर्दळ तसेच लग्नतिथी असल्याने या कारणाने मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला स्वतः वाहतूक सुरळीत करण्यासाठी रस्त्यावर उतरल्याचं समजताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे फौज फाट्यासह राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक चौकात दाखल झाले. यावेळी विरुद्ध मार्गाने चालणाऱ्या व वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या दोन वाहनांवर दंडात्मक कारवाई करून त्यांच्या चालकांना तात्काळ न्यायालयासमोर हजर करण्यात आले. मोटर व्हेकल ॲक्ट एकशे चौऱ्याऐंशी नुसार धोकादायक पद्धतीने तसेच विरुद्ध दिशेने वाहन चालवणाऱ्या वाहकांवर एक हजार ते पाच हजार रुपयांपर्यंतचा दंड तसेच सहा महिने ते एक वर्षापर्यंतच्या कारावासाची शिक्षा होऊ शकते, अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिली.
मध्ये वारंवार अ, वाहतूक जाम होत असते आणि त्या वाहतूक जाम विशेषतः शनिवार रविवार जी होते त्याच्यामध्ये असं निर निदर्शनात आलेलं आहे की रॉंग साईड चालणारी जी काही वाहन आहे त्याच्यामुळे ते जामिंग होतं. त्यामुळे आज दुपारी आम्ही दीड वाजता अ, दोन वाहनं जी रॉंग साईड येत होती आणि त्याच्यामुळेच अ, नेहमी नेहमी वाहतूक जाम होत असल्यामुळे त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट एकशे चौऱ्याऐंशी, एकशे बावीस, एकशे सत्याहत्तर प्रमाणे कारवाई केलेली असून सदर अ, सेक्शनमधील एकशे चौऱ्याऐंशी धोकादायक पद्धतीने वाहन चालवल्याचे असल्याने सदर चालकांना माननीय न्यायालयात अ, पुढील कारवाईकरता पाठवण्यात आलेले आहे. मोटर व्हेकल ॲक्ट एकशे चौऱ्याऐंशी नुसार धोकादायक पद्धतीने रॉंग साईड वाहन चालवणाऱ्या चालकावर अ, किमान एक हजार ते पाच हजार रुपयापर्यंतचा दंड तसेच सहा महिने ते एक वर्षापर्यंतचा कारावास अशा शिक्षा होऊ शकतात किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. तरी आम्ही मान्य न्यायालयाला त्याबाबत विनंती करत आहोत. मुळातच शिस्तीत वाहन चालवलं, रॉंग साईड चालवलं नाही तर अ, वाहतूक जाम होण्याचा काही प्रश्नच नाही. परंतु शिर्डी शनी शिंगणापूर जाणारे जी काही वाहन चालक ती बऱ्याच वेळी त्यांच्या ज्या ग्राहकांना असलेली घाई, रेल्वे स्टेशन, विमानतळावर जाण्याची घाई असं कारण सांगून रॉंग साईड घुसतात. त्यामुळे आम्ही सदर जे काही वाहन चालक आहे त्यांच्यावर आता यापुढे नेहमीच रॉंग साईड चालवणाऱ्या वाहनांवर कारवाई करणार आहोत.
Uttar Maharashtra News Network साठी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.